जेव्हा हृदय तुटून जातं, विश्वास तुटून जातो, जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला सोडून निघून जाते जिच्यासाठी तुम्ही सर्व काही करायला तयार असता आणि सोडायलाही तयार असता. जेव्हा आपली जवळची व्यक्ती आपल्याला धोका देते तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो, जगण्याची इच्छा संपते, काय करू आणि काय नाही असं होतं. आपण त्या व्यक्तीशिवाय राहू शकत नाही. खूप प्रेम करायची ती व्यक्ती माझ्यावर आणि आज अचानक ती व्यक्ती सोडून गेली तर काय करायचं? वाईट वाटून घेऊ नका. धोका देणाऱ्याला प्रामाणिक माणसाची किंमत नसते. आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला सोडून जाते, आपलं हृदय तोडून जाते ना, आपल्या मनातील भावनांशी खेळून जाते ना, समजून घ्या की जी व्यक्ती आपली होती ती सोडून गेली, ती आपली कशी झाली? आणि जर ती आपली होती तर मग सोडून का गेली? त्या व्यक्तीने कदाचित आपल्याला आपलं मानलं नसेल. नक्कीच तुम्ही तिला आपलं मानलं असेल. आता ती तुम्हाला सोडून गेली आणि तिचा खरा चेहरा तुम्हाला दाखवून गेली. आणि जे आज झाले ते चांगलंच झाले, कारण जी व्यक्ती आज सोडून गेली आहे ती उद्या सोडूनच गेली असते. जे आपले नाहीत ते कधीच आपले होणार नाहीत. मग उठा आणि मूव्ह ऑन करा. कसं असतं, काही गोष्टी आपण सोडून दिलेल्या बऱ्या असतात. शब्दातून दुःख व्यक्त करता आले असते तर अश्रूंची गरज भासलीच नसती. सर्व काही शब्दातच सांगता आले असते तर भावनांची किंमतच उरली नसती. आणि राहिला प्रश्न, मुलीच फक्त धोका देतात का? तर मित्रमैत्रिणींनो, हा प्रश्न दोन बाजूंचा आहे. म्हणजे तुम्ही अशा व्यक्तीवर प्रेम करून बसता की ती व्यक्ती कधीच तुम्हाला आपलं मानत नाही. आजकाल प्रेम फक्त सौंदर्यावर करतात आणि शरीरावर करतात. मुलगा असो की मुलगी असो किंवा नवरा असो की बायको असो, एकमेकांना समजून घेतले आणि मनातून तुमच्या हृदयातून समजून घेतलं ना आणि समोरच्या व्यक्तीच्या मनात आदर प्रेम असेल ना, तर ती व्यक्ती कधीच धोका देणार नाही. म्हणून समजून घ्या आणि छोट्या छोट्या कारणांवरून भांडण करून स्वतःची आणि समोरच्या व्यक्तीची लाईफ खराब करू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.